जिल्हा परिषद निवडणुकीत बाबासाहेब हरिभाऊ राऊत उतरले रिंगणात. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबासाहेब हरिभाऊ राऊत हे शिऊर गटातून तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. यावेळी त्यांनी सांगितले की, या घोषणेनंतर शिऊर गटात राजकीय वातावरण रंगतदार झाले असून स्थानिक जनतेत उत्सुकता निर्माण झाली आहे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत वैजापूर तालुक्यातील शिऊर या गावी. शिऊर गटातील इच्छुक उमेदवार बाबासाहेब भाऊ राऊत आपल्यासोबत जोडलेले आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही देखील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची खऱ्या अर्थानं शक्यता दिसते.
झालं असं की आता मी खंडाळ्याला जाऊन आलो आणि पेंडेफळला पण जाऊन आलो. पेंढेफळ शिऊर गटामध्ये आहे जिल्हा परिषदला. तर आता विषय असा आहे की साऱ्याचे विचार विनिमय करून, साऱ्या गोष्टी सहकार्याशी बोलून, नातेवाईकाशी बोलून आणि खंडाळ्यात मी काल गेलो असता खंडाळ्याला माझ्या दोन बहिणी आहेत, मामा आहे, मावस मामा, आणि मुस्लिम समाजासंघ माझे सन्मान तेवढेच चांगले, पवार मंडळी माझी समाज त्यांच्या संघ चांगले सन्मान आहे. तर मला विचारलं मुस्लिम समाजाच्या लोकांना, कारण माझ्या बहीण दिल्यामुळे ते मामाच म्हणते मला, तर मामा काय आहे की नाही कुछ तयारी बियारी? तर मग मी सांगितलं त्यांना, तुमचा आशीर्वाद असला तर लढू. तर आता साऱ्या याच्या प्रत्येक गावात जाऊन विचारविनिमय करून पक्षानं बी आपले आमदार साहेब, कार्यसम्राट आमदार साहेब रमेश पाटील बोरनारे सर यांना विचार केला आपला, तर लढायला तयार आहे आपण.
बोरनारे सरांच्या गटाकडे तुमची मागणी असणार?
मी 2009 ते 2014पर्यंत मी स्वतः सरपंच होतो. सातत्यानं 15 वर्षापासून ग्रामपंचायत माझ्या सहकार्याकडं आणि आमच्याकडं ताब्यात आहे. आणि आता माझी धर्मपत्नी सध्या विद्यमान सरपंच आहे सप्याबादवाडीची. आणि सप्याबादवाडी गाव जरी गटात नसलं तर शिऊर म्हणजे माझं पहिल्यापासून मी शिऊरमध्ये आहे. 24 तास आमचे सहकारी असन, आम्ही असन. आता शिऊरमध्ये पण माझे दोन मावशी आहे, माझे मामा आहे, माझे मावस मामा आहे, वेगवेगळे व्यवहार असन, सोनवणे असन, गाडेकर असन, हे सर्व नातलगी पण. आणि वरिष्ठ मंडळी, वडीलधाऱ्या मंडळीचा बी मी विचार विनिमय केला शिऊरमध्ये, तर त्यांना विचारलं मला सातत्यानं ज्यांचे माझे आमचे सहकारी असन सारे शिऊरला बरेच सहकारी आमचे बरेच वडीलधारी मंडळी, त्यांना विचारलं त्यांची इच्छा आहे का तुम्ही निवडणूक करावा, पण तिकीट जर सरांना दिलं तर नक्की निवडणूक करणार मी.
तुम्ही बोरनारे सरांच्या गटाकडे तिकिटाची मागणी करणार आहे, परंतु सरांनी जर तुम्हाला सोडून दुसऱ्या एखाद्या उमेदवाराला जर तिकीट दिलं तर तुमची काय भूमिका असणार?
तो पूर्ण निर्णय पक्षश्रेष्ठीकडे राहील. पक्षानं जर दुसऱ्याला तिकीट दिलं, ते जर म्हणले त्यांचं काम करावं लागतं, त्यांचं काम करू. पक्षानं जर मला जबाबदारी दिली तर मग नक्की निवडणूक लढवणार.
सरांनी जर तुम्हाला तिकीट दिलं तर तुम्ही निश्चित निवडणूक लढवणार?
तिकीट दिलं तरच निवडणूक लढणार, अपक्ष पक्ष नाही. तिकीट जर सरांना दिलं तर निवडणूक नक्की लढवणार आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं निवडणूक जिंकणार पण.
सरांशी तुम्ही बऱ्याच दिवसापासून म्हणजे विधानसभेच्या काळात असेल, तुम्ही खऱ्या अर्थानं सरांचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मग तुम्हाला असं नाही वाटत की बुवा आपल्याला सरांनी आता तिकीट दिलं पाहिजे?
आता कसं आहे, मी दोन निवडणुका विधानसभेच्या केल्या सराच्या, दोन्ही बी निवडणुकीला सरांचं काम केलं. 1000 हजार मतदान माझ्या सहकार्यानं आम्ही दिलं ग्रुपनं आम्ही, आणि प्रत्येक गावात गटतट असतो तर आमच्या गटानं सरला भरभरून मतदान दिलेलं आहे. सरनं बी आमच्या गावात भरपूर विकास कामं केलेली आहे. विकास कामं शिवर असेल, परिसर असेल, तालुक्यात असेल, बरेच कामं केले. आणि सरना तिकीट दिलं तर त्यांच्यासमोर बी पेस आहे ना, माझ्यावानी मागणार, मी जसं मागू लागलो तसे 2-4 जण मागणार आहे, 4-5 जण स्पर्धेमध्ये 10 जण 15 जण आता मागणार, त्यांचं जे त्यांना तिकीट दिलं तरच निवडणूक लढवणार.
तुम्ही कालांतराने जर जिल्हा परिषदेमध्ये गेला तर तुमची काम करण्याची कशी भूमिका असणार?
वाड्या वस्त्याला न्याय द्यायचा, गोरगरिबाला न्याय द्यायचा आणि प्रामाणिक काम करायचं, प्रामाणिकपणे काम करायचं.
तर हे होते बाबासाहेब भाऊ राऊत. त्यांनी सांगितलंय, बोरनारे सरांनी जर मला तिकीट दिलं तर मी निश्चित निवडणूक लढवणार. मी आकाश गोरे, HINDAVI NEWS, Vaijapur.